श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो भगवान श्रीकृष्ण स्वामी यांचे महापूजा पारायण ग्रंथ अध्याय पाचवा. अध्याय पाचवा द्रौपदी वस्त्रहरण. अध्याय पाचवा. दुशासने नग्न करी द्रौपदी बंधुसी बाये धावरे, सांभाळी मम लाज भक्त सख्या विचित्र करी मावरे. धावोनी भगिनीसी वस्त्र पुरवी देशांतरीच्या खुना, ऐसा संकट विघ्न हरू हरू हरी आणा स्मरणी पूजना. श्री चक्रधराय नमा. पूर्वी कोणे एके दिवशी एक वृद्ध एक वृद्ध अंध मातापसी स्नान सारितसे पा पानवट्यासी दुजी विधी कर्म. तेथे पाणी भरितसे बहुत अंगणा माद माघ नामे सुजाना. आली तयास ठिकाणा सुकुमार बाळी तापसी स्नान करिता वेळी. कोपोनी कोपीन निष्ठून वाहिली जडे ऋषी लाजी नडा तळमळे. तयात हासती अंग आंगणा ऋषी तयावरी कोपेन. श्राप दिदला कठीण तुम्हास परपुरुष करतील नग्न. लाज जाईल तुमची माधवी करोनी विचार माधवी करुण विचार तात्काळ फाडून पदर ऋषी हाती देई सत्वर म्हणे कापी कोपीन आच्छादी. संतोषी संतोषिनी बोले ऋषीश्वर माझा श्राप निवार तो कदापि न घे माघार. एक सुंदरी तू राखिली माझी लाज नग्न पाहतील परपुरुष तुझ. ते वेळी राखील भगवंत भगवंत सहज कैवारी भक्तांचा. पुढे तुझ जन्म द्रुपदा घरी द्रौपदा नामे सुंदरी. पांडव पांडव परिणीतील स्वयंवरी हा नेम असे. कौरव करू पाहतील नग्न वस्त्रे पुरविन श्री भगवान. तिने ऋषीशी नमस्कारून की गेली स्वागृही. पुढे जन्मली पांचाळपुरी द्रुपद द्रुपदराया द्रौपदी कुमरी. पांडव पांडवे जिंकिली स्वयंवरी कौरव विनमुखले. रणमाते मातेले ते ते पांडवे हरवणी तया ते घेऊन आले इंद्रप्रस्थे द्रौपदीसी. कौरव जडती रात्रंदिनी शकुनी सहित कर्ण म्हणती पांडवासी करावे विघ्न. लावूनी व लावू वनवासी माघे मय मय सभेत. आपणा द्रौपदी हासली तेत तो सूड घेऊ त्वरित. वस्त्रे फेडूनी मग बोलावूनी धर्मराणा शकुनी बोले क करमेना. तरी धूत धूत कर्मा कर्मासी मान द्यावा आवडले आवडेल धर्मासी. द्रव्य ठेवून डावावरी खेळू धूत एकरी तो हरे जो हरेल सत्वरी तयासी प्रेम. मग शकुनी दुर्योधन कौरव पक्ष धर्मासह चौघे बंधू विवक्ष खेळो लागले ठेवूनी साक्ष.
डावावरी. खेडो नये द्यूत कर्मासी, तेणे नाश होतसे सर्वानिसी. हिंडती दारोदारी वनवासी, भिक्षा पात्र घेऊनिया. ऐसी विदुरे सांगित सांगितली गोष्ट, धर्म न ऐकली क्रिया ओकट. पूर्व कर्म सोडिना बळकट, दैवगती दैवगती सुचोने पात. आली घडी चुकेना सभेत, कौरव नाचती आनंदे. पांडव अपमान जिव्हार भेदे, दुर्योधन बोले क्रोधे. आणा द्रौपदी सभेसी, सूड घेऊ मय मयसभेचा. अपमान केला आम्हा पाहुण्यांचा, हस हसली होतीस बोलुनी वाचा अंधसूत म्हणोनी. दुशासने जाऊनी मंदिरी, वेणी हात घातला द्रौपदी सुंदरी हात घातला द्रौपदी सुंदरी. ओढून आणली सभे माझारी, सर्वा देखता द्रौपदी म्हणे देवा कौरवे करोनी कावा. पांडवा दीन केले देखता सर्वा, काय करावे आता. दुशासने फराफरा ओढीत, आणिले आणिले जी मज सभेत. व वसन फेडतील अवघ्यात, दीन बहीण दीन बहीण तुझ तुझी रे. पाच बंधू टकमका मुखाकडे पाहती, एकमेका क्रोध आला भीम अर्जुनादिका. मुष्टी वळविलिया धर्म म्हणे स्थिर राहा, सत्वासी चढो नये पहा. आज्ञा मानुनी गप्प राहिले तेव्हा वडील बंधू म्हणोनी. द्रौपदी म्हणे मुखाकडे पायी, तव ते माना घातल्या भुई. मग ती यादव राया ते भाई, करुणा करुणा वचनी. श्रीकृष्ण यादव कुलांतिलका, तुझ तुझी वाचा आत्मा भक्त पालका. अन अनंत रूपे रक्षका धाव कृपा निधी, करोनी अग अघटित उपाय. माझ्या धावण्या त्वरे धाव, नाही तर आपल्या बिद्राचे नाव जाईल देवा. सभा भरिलीसी घन घनदाट, द्रौपदी चक्षु वाये अश्रुपाट. चोहीकडे पाये मांडिली हाट दुर्योधने. दुर्योधन म्हणे क्रूर वचने, पांडव वनवासी हिंडतील राणे. मम मांडीवर बसुनी राणी म्हणे भोगी धनसंपदा. पांडवाचे राज्य जिंकिले वनवास भोगावया भले. तू सुकुमार तुझी पावले चालता कष्टशील. ऐसे बोल बोलता अंध अंधकुमार क्रोधे बोले द्रौपदी सुंदर. भीम गदा होईल तुझी नार बसेल मांडीवर. ती गदा सुंदर वेल्हाळे पुरवीन यमलोकीचे डोहा डोहाळे. भोगशील नरकाचे सोहळे दुरा दुराचारिया. दुर्योधन म्हणे दुशासना फेडी फेडी रे इयेच्या वसना. फार बोलती चावट रसना. मजपरी बढिया कोण असे. विदुरा विदुरासी कळली मात. तडमडोनी आपटलेला हात म्हणे दुष्ट हो केला अनर्थ. चढोनी पतिव्रतेसी भीष्म द्रोण सांगती खुणा. कौरव दुर्योधनादिक कर्णा परी कोणाचे येईल ते एकना एकेना. म्हणे दुशासना काय पाहतो. दुशासन संगे रागे दाटला.
नेरी हात घालून पदर आसडिला तव दुजा पाहिला. तोही फाडीतसे फेडितसे. तोही फेडिला आस आसडोनी तव आत जग जगजगीत वस्त्र देखो नयनी. दुशा दुःखा दुःशासन म्हणे बरी कवटाळणी पदरावरी पदर वेढिले. बहिणीची होईन विटंबना पुरवुनी करीतसे या धोरणा. म परी मोहित नसे या दुर्जना वस्त्रे फेडितसे. बंगाल बंगाल नेमाडची मखमल गुजरात मारवाडीचे दुशाल. म्हणे दारवाड मलमल नेसवी देवराया. उंची खंबी येत हमरू ड हमरू सोडे पटाव मशरू. वरी चंद्रकळेचा लहरू आणिक देश धाडिले सांगू नयेती मम वचना. पुरवुनी करोनिया वसना राखिली बहिणीची दय बहिणीची दयना. भक्तपालके दुर्योधन मनात हासे खुशाल म्हणे सर्व फेडिला साठवा माल. आयुष्यपर्यंत कुठवर घ्याल आणिक पुरुष उरतील. द्रौपदी द्रौपदी भाकीतसे करुणा अजुनी का न येशी मनमोहना. रक्षी रक्षी रे भक्त पालना. कृपानिधी दुर्योधने धरित हाव धरित हाव. द्रौपदीसी पितांबरे झाकी देवराव दु दुशासन फडतस पडतसे न लागे भूमी ठाव. प्रकाश देखता अर्जुन म्हणती प पडा रे पडा कोण साह्य होईल अवकाळा. भेटे द्रौपदीशी कृष्ण सावळा आलिंगन देतसे. दुर्जने गांजिता सिनली सबाडे पाठी राखा मी तुझ वेल्हाडे. पुरवीन तुमचे सोडे म्हणे भगिनीसी. धर्मे धर्मे पायी घातली मिठी चौघे बंधू भेटले एकवटी. लाज राखिली आमची जगजेठी श्री कृपाळुवा. मग म्हणे देवराना माझी या भक्ता जो करी छळना तयासी करीन तांडन मर्दना पचवीन नरकासी. तव अर्जुने म्हणे देवराया आपण जाता स्वर्ग ठाया. पंडू पंडू पायरी चुकवोनिया तू सांगितली खून. तो याग करावा आपुले हस्ते बोलावून राजे महाराजे समस्ते. तव सिद्ध केले द्वार द्वारकानाथे करी करी तयारीसे. भव्य यज्ञ मंडप उभारीला मध्ये यज्ञ खांब रोविला. भोवती ऋषी मेळा केला धर्मे बांधिले यज्ञसूत. दुर्यो दुर्योधना देऊन भांडार भांडार मान श्रीकृष्ण उच्छिष्ट ताट काढा होऊन. द्रौपदी वाढपी काम देऊन भोजन समारंभी. लागे परिसवेच वाया दुर्योधन करी याग ठाया. हाती नवनिधी असे तया जाणीव नाही. पाकशास्त्री उभविले डोंगर षडरस पक्वान्नाचे अमित प्रकार. जेविती अन्न डिले करून धोतर भूम भूमंडळीचे जनलोक. पंक्ती वाढी द्रौपदी एकटी श्रीकृष्ण काढी पात्र उष्टी. ऐसा ऐसा गाव गावसरू केला संतुष्टी. ये समयी धर्मे म्हणे व्यासदेवा अग्रपूजेचा मान कोणासी करावा. नाट नाटविता भीष्म शुक्रादिक बारवा दाविले तयाने. तव शुक्र म्हणे व्यासा भ्रम पडला तुम्हा कैसा. टाकोनी ब्रह्मानंद ठसा कैसा घेता शूद्रानंद. हा श्रीकृष्ण सर्व ज्ञानियाचा बाप प्रेमिया भक्ताची आत्मज्योत दीप. आज्ञे वर्तती देवता मयाधिक आमचा पांड कैसा. श्रीकृष्ण आनंद खि खिवडसा आम्हा ख ख योत्ता दाविता कसा. की अमृताची ह्या रसा दुग्ध फिके. श्रीकृष्ण परब्रह्म सगुण मनुष्य वेशे किडे जगमोहन. देऊनी तयासी अग्रपूजा मान करावा अवसरू. ऐसे आले ऋषीच्या मना श्रीकृष्ण बसविला सिंहासना. धर्मे पूजा आरंभिली षोडश जाना देवरायाची. चरण क्षाळन केले सोकेसी पुसिले मग पहा वस्त्र ओरपिले. वाहिली पुष्पांजुळी करोनी मंगल आरती ओ ओपोनी प्रसाद ताट पुढती. अंगीकार कर करता म्हणती प्रसाद करावा मग मांडिले स्तवन. श्रीकृष्ण माधव आनंद गण मुरलीधर गोविंद भगवान. नमो मुरारी केशवा ऐसी स्तुती जव करी तव उठावले शिशुपाळादिक वैरी. म्हणत म्हणती व्यासपिता सोडूनी हरी म्हणती व्यासपिता सोडूनी हरी. पूजिले गोडिया गौडिया ते गोरक्ष चोर जार कर्मा कैसे पूजिला रे धर्मा. म्हणोनी काढी श्रीकृष्ण वर्मा भरती घाली. श्रीकृष्णे शंभर अपराध साईले मग लखलखित सुदर्शन सोडिले. तेने शिशुपाळाचे शिर तोडिले ते पाडिले श्रीकृष्ण पदी. इतर दुर्जडे पड काढिला भक्तीने देव आडविला. म्हणती म्हणती तुझेनी कृपे यज्ञ संपूर्ण झाला धर्मरायाचा. श्रीकृष्ण म्हणे धर्मराया भक्ता करीतो करी जो ओकटी क्रिया तयासी दाविन यम निर्या कल्प पर्यंत. जो भक्ताची करी निंदा आणि भोवातील आपदा तयासी भोग न चुकती कदा. या कर्माचे जो भक्ती माझी माझी निर्मळ जो जाणावा हरळ तयासी उभा राहू न शके काळ. या कृष्ण वस्त्रे यासी तरी साधू सन्मान करावा आणि या घरा बर्वे पूजावे देऊनी आसरा. अन्नदान अर्पुणी वस्त्रा करावी महापूजा. तया मुखी ग्रंथ ऐकावा त्यादारे मान द्यावा भोजना. पाक करावा षडरस पक्वानाचे जरी न मिळे साधू पाता तरी नित्यदिनी ग्रंथ प पडता. जरी नसे धन वेचा करता तरी नित्यदिनी पारायण पारायण करी जो धर्मशीळ तयाची आरती पुरविणी श्री गण गणघीड. एका एक मासा दी मासा शेषमासा न लगे वेड. हा भरोसा हा भरोसा धरावा ऐसे बोलेन देवराये. आज्ञा मागुनी द्वारकेसी जाये धर्म राज्य करिताये बंधू सहित. महाकाशी क्षेत्र फलटण त्रिदेवा संबंध स्थान. तेथ मानिले निर्वाण अनुष्ठान ग्रंथ सिद्धी लागी ग्रंथ सिद्धी लागी. त्रि त्रिदिनी स्वप्नी देखिली लेखिनी ते हाती दिदले. तेने कृपे फळ लागले ग्रंथ बाराचे. पंजाबी वेली अमर कृष्ण कृष्ण राजदासाचा किंकर. तनु तनु नामे राजधर म्हणे शरण तयासी. इति श्री भागवते महापुराण दशस्कंधे द्रौपदी वस्त्र वस्त्रहरणी रक्षण अग्रपूजा कथा नाम संपूर्ण. श्री कृष्ण अर्पण नमस्तुते. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.